नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे हायलाईट या बातमीपत्रात मी विश्वजित आपणा सर्वांचं स्वागत करतो. नजर टाकूयात पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यातील दोन्ही राष्ट्रवादी एकीकरणावर सोमवारी तोडगा निघण्याची शक्यता, अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. ताथवडे गैरव्यवहार प्रकरणातील दस्त रद्द करण्यासाठी न्यायालयात धाव, सोमवारी अर्ज दाखल करण्यात येणार. सोसायटीला ग्राहक आयोगात सभासदांच्या हक्कासाठी तक्रार दाखल करता येणार, राष्ट्रीय ग्राहक आयोगाचा मोठा निर्णय. आर्यन्स ग्रुप आणि एजीसी स्पोर्ट्स प्रायोजित नॅशनल Parachuting Championship स्पर्धा उत्साहात. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar या दोनही राष्ट्रवादी एकत्र येऊन पुणे महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं हात पुढं केला असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांच्या ठाम विरोधानं पेच निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे पुत्र जय पवार याच्या विवाह सोहळ्यासाठी सोमवारी माघारी येणार असून त्यानंतर याबाबत तोडगा काढण्यात येणार आहे. Ajit Pawar कोणता निर्णय घेणार याबाबत आता इच्छुकांचं लक्ष लागलंय. ताथवडे येथील पशुसंवर्धन विभागाची सहा हेक्टर बत्तीस आर जमीन खाजगी मालकाच्या नावे करण्याचा गैरप्रकार उघड झाल्यानंतर आता हा दस्त रद्द करण्यासाठी पशुसंवर्धन विभाग दिवाणी न्यायालयात जाणार आहे. या संदर्भात सरकारी वकिलांना कागदपत्र देण्यात आली असून अर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. दिवाणी न्यायालयात सोमवारी अर्ज दाखल करण्यात येईल अशी माहिती पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांनी दिली आहे. गृहनिर्माण संस्था देखील एक ग्राहक आहेत, त्यामुळे सोसायटीला ग्राहक आयोगात सभासदांच्या हक्कासाठी तक्रार दाखल करता येईल अशा प्रकारची तक्रार चालवण्याचा पूर्ण अधिकार ग्राहक आयोगास आहे, असा स्पष्ट निर्णय राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगानं पुण्यातील एका गृहनिर्माण संस्थेनं दाखल केलेल्या प्रकरणात दिला आहे. पुण्यातील कात्रज भागात असलेल्या एका सोसायटीनं बांधकाम व्यावसायिक कंपनीविरुद्ध राष्ट्रीय ग्राहक आयोगात तक्रार दिली होती. यावेळी हा निर्णय देण्यात आला आहे. आर्यन्स ग्रुप आणि एजीसी स्पोर्ट्स प्रायोजित सहावी नॅशनल Parachuting Championship स्पर्धा दिल्लीतील डॉक्टर करणी सिंग शूटिंग रेंज इथं उत्साहात सुरू आहे. देशातील अनेक दिग्गज खेळाडूंनी आपले कौशल्यपणाला लावत या स्पर्धेत आपली घोडदौड कायम ठेवल्याचं दिसून आलंय. काल महाराष्ट्राच्या कविन केंगनाळकरनं ज्युनियर पुरुषांच्या एअर रायफल स्टँडिंग प्रकारात सुवर्णपदक मिळवलंय. शिवाय त्यानं याच प्रकारात सिनियर पुरुष विभागात ब्रॉन्झ पदक मिळवलंय. ही स्पर्धा पाच ते दहा डिसेंबर या कालावधीत पार पडतीये. ग्रीन धानोरी मॅरेथॉनला धानोरीकरांकडून मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालंय. माता जिजाऊ प्रतिष्ठान आणि अनिल टिंगरे यांच्या पुढाकारानं आयोजित या मॅरेथॉनला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थित राहून हिरवा झेंडा दाखवलाय. पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय.
आमच्या पक्षातले माझे सहकारी अनिल बॉबीदादा टिंगरे, त्यांचे बंधू विशालजी टिंगरे यांच्या पुढाकारातून खूप चांगला उपक्रम आज धानोरी या सगळ्या परिसरामध्ये आयोजित केला आहे. एकतर आपण पाहतो की आपलं शहर हे मागच्या काही काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये वेगानं वाढलं, नागरिकीकरण झालं, वाहतुकीचे काही प्रश्न पर्यायानं, किंबहुना पर्यावरणाचा ऱ्हास, किंबहुना प्रदूषण, अनेक काही ना काही प्रश्न आपल्यासमोर मागच्या काही काळामध्ये उभे राहत आहेत आणि त्याच्यावरती सगळेजण काम करतोय. या आजच्या मॅरेथॉनच्या माध्यमातून, ग्रीन Dhanori Marathon त्याला ज्यांनी म्हटलंय, त्या उपक्रमातून निश्चितपणे एक पर्यावरणाचा संदेश देण्याचा एक प्रयत्न आयोजकांनी केला आहे. त्याच्यासोबतच खरं तर मोदीजी म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसला एक विकसित भारताचं स्वप्न आपण सगळेजण पाहतोय. ते विकसित भारताच्या स्वप्नाबरोबर एक सुदृढ आणि बलशाली भारत सुद्धा हा दोन हजार सत्तेचाळीस सत्तेचाळीसचा असला पाहिजे, ही त्यांची सुद्धा कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक अर्थानं पर्यावरणाचा आज समतोल राखण्याचा विषय असेल, पर्यावरण सम संवर्धनाचा विषय असेल, <coughs> किंबहुना आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीनं एक चांगला आजचा उपक्रम केला आहे. त्याला मी मनापासून खरं तर मी बॉबी टिंगरेंचं या मनापासून अभिनंदन करतो. आणि मागच्या काही काळात आपण पाहिलं असेल, फिट इंडिया मुवमेंट असेल, खेलो इंडियासारखा उपक्रम असेल, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायमच मागच्या दहा वर्षात अकरा वर्षात आपलं पाहिलं असेल की या देशातील खेळाला आणि या खेळाच्या संस्कृतीला खूप मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आणि त्याच्यातलाच मला असं वाटतं आजचा हा भाग आहे. आणि म्हणून मी खरं तर या आयोजकांचं तर केलंच, पण धानोरीकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. कमीत कमी दहा हजाराच्या संख्येने आज ही मंडळी आज लहान मुलापासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झालतो. आणि या खरं तर मला असं वाटतं की या उपक्रमामध्ये प्रत्येकानं, मी काहीतरी या उपक्रमाचा एक भाग आहे, माझं पण प्रत्येकाचं काही ना काहीतरी या शहराच्या पर्यावरणाच्या संदर्भात जागृती असेल, प्रचार प्रसार असेल, किंबहुना त्याच्यामध्ये काम करण्याचा माझा काहीतरी निश्चितपणे एक भाग आहे, सहभाग आहे. हा याच्यात मला असं वाटतं ही हा भाव, हा उद्देश प्रतीत होतो, प्रकट होतो. आणि म्हणून अशा कार्यक्रमांचं महत्त्व माझ्या दृष्टीने खूप मोठं आहे. आणि म्हणून मी बॉबीदादा टिंगरे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
या बातमीसह बातमीपत्रात घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठे जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मध्य रेल्वेच्या पुणे विभागात एक ते सहा डिसेंबर दरम्यान राष्ट्रीय सिव्हिल डिफेन्स प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. D R M Rajesh Kumar Verma यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे इन्स्टिट्यूट इथं झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि सलामीनं झाली. आपत्ती व्यवस्थापन, बचाव तंत्र, गर्दी नियंत्रण, फर्स्ट एड असे विविध प्रात्यक्षिक दाखवून कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आली. दौंड तालुक्यातील राहू इथं वीज पोल बसवण्याचं काम सुरू असताना अज्ञात चोरट्यांनी तब्बल आठ हजार मीटर ॲल्युमिनियम वीज तारा चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल गायब झाला असून याबाबत यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवत पोलीस पुढील तपास करतायत. Sankashti Chaturthi दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात विविध पालेभाज्यांची आकर्षक आरास करण्यात आली असून पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. यावर्षीपासून प्रत्येक चतुर्थीला ब्रह्ममुहूर्तास प्रसिद्ध गायकाला बाप्पासमोर कला सादर करण्याची संधी देण्याचा उपक्रम ट्रस्टनं सुरू केलाय. या उपक्रमाची सुरुवात आज गायिका कृपा किरण नाईक यांच्या भक्ती गायनानं झाली.
नमस्कार, मी कृपा किरण नाईक. मला खूप सुंदर वाटतंय, खूप कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय, कारण दगडूशेठ मंदिर अ, गणपती मंदिर हलवाई ट्रस्ट तर यांनी इतकं सुंदर नियोजन स्वराभिषेक या कार्यक्रमाचं केलं आहे आणि या निमित्ताने प्रत्येक कलाकाराला आता दर चतुर्थीला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तीन ते साडेचार या वेळेत बाप्पासमोर आपलं आपली कला सादर करता येते हे प्रत्येक कलाकाराचं अ, खरंच महत्भाग्य आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करते.
दौंड तालुक्यातील कुसेगावचे ग्रामदैवत श्री भानोबा देवाची यात्रा देवदानव युद्धासाठी राज्यात प्रसिद्ध आहे. ही दोन दिवसीय यात्रा मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. या दोन दिवसीय पारंपरिक देवदानव युद्धात एकूण दोन हजार दोनशे अठ्ठावन्न दानवांचा पराभव देवानं केलाय अशी श्रद्धा आहे. ही भानोबा देवाचे नव्याने उभारण्यात आलेल्या मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रमही यावेळी पार पडलाय.
बांगलादेशच्या पूर्व भागात आणि आसपासच्या भागात तसेच दक्षिण केरळच्या किनारपट्टी परिसरात चक्रीय वाऱ्यांची प्रणाली कायम आहे. या प्रभावामुळे किमान तापमानात वाढ झाली असून पुणे शहरातील थंडी आता ओसरली. या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाईटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.